भुंडीस हा चित्रपट फक्त करमणुकीसाठी नसून या सिनेमातील अनेक प्रसंग आपल्या जीवनाशी निगडीत आहेत असे वाटत राहते. त्यात उपस्थित केलेले प्रश्न नक्कीच प्रेक्षकांना स्वतःचे वाटतील. चित्रपटाचे कथानक हे तरुणांसाठी प्रेरणादायी ठरेल. या चित्रपटामध्ये एका कुटुंबाचा सत्यासाठी व त्याच्या मुलासाठीचा संघर्ष दाखविण्यात आला आहे. चित्रपटाची मांडणी विनोदी पद्धतीने केली असली तरी हा चित्रपट आपल्याला वेगळ्या वातावरणात घेऊन जातो. चित्रपटामध्ये आपण जे क्षण पाहतो त्या प्रत्येक क्षणाशी प्रेक्षक जोडला जाईल. या कथेद्वारे सामान्यातून असामान्य व्यक्ती कशी तयार होते आणि प्रयत्न केले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे समजून येते. ही कथा प्रत्येकाच्या मनाचा ठाव घेईल. या चित्रपटाची कथा ही प्रेरणादायी असून हा एक कौटुंबिक संघर्ष आहे. सर्व कलाकारांनी मिळून हा संघर्ष सुखावह केला आहे. चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षक प्रेरणा आणि ऊर्जेचा स्रोत घेऊन बाहेर पडतील याबाबत दुमत नाही. संगीत व सर्व गाणी उत्तम जमून आली आहेत. चित्रपटाचे निर्माते दत्ता बापूराव दळवी असून दिग्दर्शक वैभव राजेंद्र सुपेकर हे आहेत. चित्रपटाचे लेखन, गीत संगीत सोमनाथ संभाजी तांबे यांनी केले असून गायन म्हणून सं आदर्श शिंदे, नंदेश उमप, राखी चौरे, निधी हेगडे हे लाभले आहेत. चित्रपटातील नृत्य दिग्दर्शक सागर रोखडे, आरती गुप्ता यांनी केले आहे. चित्रपटाचे छायांकन भास्कर ठोकळ यांचे असून कला दिग्दर्शन सुभाष भनभने, सचिन इचके, ऋषी मखर यांचे आहे. तर कार्य कार्यकारी निर्माते संदीप काकडे आहेत. तर निर्मिती प्रमुख म्हणून प्रशांत बोगम हे काम पाहत आहेत. चित्रपट प्रमुख भूमिकेत भरत शिंदे, रामभाऊ जगताप, यशराज डिंबळे, सुरेखा डिंबळे, माणिक काळे, कुमार पाटोळे, अश्विन तांबे, सुभाष मदने, आशुतोष वाडेकर तर त्याचबरोबर अभिनेते माधव अभ्यंकर, नवनाथ काकडे, मेघराज राजेभोसले हे सुद्धा वेगळ्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहेत. न्यूज आखाड्यासाठी श्वेता देसाईसह विनोद नाजरे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.